नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे लोकार्पण संत नगरी शेगाव येथे वंदे भारत रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ संपन्न. शेगाव, दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन माध्यमातून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे लोकार्पण संपन्न झाले. या निमित्ताने संत नगरी शेगाव येथे थांबा प्रसंगी केंद्रीय मंत्री माननीय प्रतापराव जाधव यांच्यासह आमदार संजय कुठे उपस्थित राहून वंदे भारत रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ केला. अत्याधुनिक सोयी सुविधांनी सज्ज असलेली ही वंदे भारत एक्सप्रेस नागपूर पुणे प्रवासाला वेग, सुरक्षितता आणि नवी उंची प्रदान करणार आहे. विशेष म्हणजे शेगाव येथे थांबा असल्याने भाविकांना मोठी सोय होणार आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी उचललेल्या या ऐतिहासिक पावलाबद्दल पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे मनःपूर्वक आभार व धन्यवाद. माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व आमदार संजय कुटे यांचा शेगाव येथील जनता व भावी भक्तांनी मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त केले. मराठी समाचार ट्वेंटी फोर साठी अमीन शेख, सहसंपादक, शेगाव.
अरे येतील ना, वापस येतील ते. त्यांचाही घ्या, त्यांचा एकदा. हो कॅमेरामन, त्यांचा घ्या एकदा सगळ्यांचा. चला, यांचा घ्या एकदा. हे लोक आले, त्यांचा घ्या एकदा. चला चला, द्या रे सगळे हात द्यायला, ते फोटो काढते ना. ए सगळे हात द्या एकदा. चला, ए सगळे हात द्या. चला, हात, दोन्ही हात वर करा, दोन्ही हात, दोन्ही हात वर करा. ते कॅमेरामध्ये येतंय. चला चला, thank you, thank you, thank you भाऊ, thank you.